बैलगाडी क्षेत्रातलं मानाचं कदंबडीकरांचं मैदान आणि या कदंबडीकरांना कित्येक वर्षाचं संघर्ष आणि केलेल्या प्रयत्नाचं फळ म्हणून अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं महाराष्ट्र केसरीचा किताब दिला आणि तो किताब कदमवाडीकरांना बहाल केला जातो कदमवाडी आदरणीय सुभाषता त्या खटाव तालुक्यातलं एक छोटंसं गाव म्हणजे आम्हाला म्हणताना सुद्धा कदमवाडी निमसोड म्हणावं लागतं कारण कदमवाडी अत्यंत एक छोटस गाव पण या गावानं गेले अनेक वर्षाची परंपरा या बैलगाडी शर्यतीची जोपासली आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं सातत्यातलं श्रावणातलं पहिलं मैदान म्हणून कदमवाडीकरांकडे पाहिलं जातं आणि या मैदानाला आपण सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र केसरीचा किताब दिला तो कदमवाडीकरांना आपण बहाल करावा आपले सगळे पदाधिकारी उपाध्यक्ष ज्या व्यक्तिमत्त्वाला लाल मातीसाठी आपलं वैभव उभं केलं त्यानंतर बैलगाडीच्या खेळामध्ये आला ते सर्माने आनंदराव मोहिते असतील आदरणीय सुभाष ताते असतील आदरणीय पैलवान असतील आदरणीय धनाजी ताते असतील ही सगळी मंडळी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी खटाव तालुका बैलगाडी संघटनेचे सगळे पदाधिकारी कदंबाडी ग्रामस्थ खटाव तालुक्यातलं पहिलं महाराष्ट्र केसरीचा किताब या ठिकाणी कदमवाडीकरांना बहाल केला जातोय मी विनंती करतो अखिल भारतीय अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अखिल बैलगाडा असोसिएशन संलग्न रजिस्टर नंबर पुणे झिरो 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 सहाशे चौसष्ट दोन हजार चोवीस मानाचा हिंद केसरीचा किताब ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी कदमवाडी मानपत्र बहाल करताना विशेष आनंद आपण गेली पस्तीस वर्षाची अविरत परंपरा जोपासत ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी म्हणजे कदमवाडी निमसोड तालुका कटाव जिल्हा सातारा आपल्या पारंपरिक संस्कृतीचा भाग असणाऱ्या बैलगाडी शर्यतीचे आपण यशस्वीरित्या आयोजन करत आला आहात आपल्या मैदाना सर्वसामान्य बैलगाडी मालकाला शेतकरी वर्गाला नेहमी पारदर्शक व निर्विवाद निकाल मिळत आले आहेत आणि गेली पस्तीस वर्ष देशी गोवंशाचं संगोपन शेतकऱ्यांच्या जिव्हाळाच्या बैलगाडी शर्यतीचा खेळ अखंडपणे सुरू हवा यासाठी लहान मोलाचं योगदान आपण दिलं आहे तसंच दोन वर्षापूर्वी आपण आपल्या मैदानामध्ये एक बैल एकदाच पळणार ही संकल्पता प्रथम आपण अमलात आणली ही कौतुकाची बाब म्हणून शेतकऱ्यांच्या जिवाळ्याच्या आवडीचा बैलगाडी शर्यतीचा अखंडपणे सुरू राहाव्यात यासाठी मंडळाचे अतिशय मोलाचे योगदान आहे म्हणून आपल्या ऋणातून उतराई होण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालक बैलगाडी शोकेन यांच्या अपेक्षेनुसार अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं कदमवाडी निमसड तालुका खटा जिल्हा सातारा यांना महाराष्ट्र केसरीचा किताब बहाल केला जातोय यापुढील आपल्या उपलब्ध बैलगाडी शर्यतीची रोहिणीत परंपरा अशी सुरू हवी सर्व सामान्य बैलगाडी मालकाच्या कदमवाडी ग्रामस्थांच्या आयोजनाला निष्पक्षपणे न्याय संधी मिळेल हिच अपेक्षा ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार अध्यक्ष नितीन अबा शेवाळे कार्याध्यक्ष पैलवान दत्ताभाऊ गायकवाड सचिव विलास देशमुख आणि सातारा जिल्हाध्यक्ष सन्मान्य धनाजी तात्या शिंदे या सगळ्यांच्या सहीना हे मानाचं सन्मानपत्र कदंवडीकरांना दिलं जातय बोला जो तिबा छानावर धन्यवाद विनंती करतो सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा किताब या ठिकाणी कदम अडीकरांना बहाल केला जातो का सापडले या महाराष्ट्र केसरीच्या मनोगतातून आपण सांगावं गेली पस्तीस वर्षाची परंपरा ज्या कदमवाडकरांनी जोपासली त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकून त्यांना आपण महाराष्ट्र केसरीचा किताब बहाल केला आपण आपलं मनोगत व्यक्त करावं सर्वप्रथम या महाराष्ट्र महाराष्ट्र केसरी मैदान उपस्थित झालेल्या माझ्या सर्वसामान्य बैलगाडी मालक चालक आणि बैलगाडी प्रेमींच मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीला स्वागत करतो खरोखरच ज्या दिवशीपासून अखिल भारतीय बैलगाडी संघटना उद्या आली त्या दिवशीपासून सर्वसामान्य गाडी मालकासाठी एक न्यायाचं न्यायपीठ म्हणून महाराष्ट्रभर आज तिचा नवलौकिक झाला आहे आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना आज कार्य करत असताना ज्या लोकांनी गेली पिढ्यान पिढ्याचा आपला हा नाद जोपासला तो नाद टिकवण्यासाठी त्यांनी आपापल्या परीनं या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करून सर्वसामान्य गाडी मालकाला न्याय देण्याचं काम केलं अशा काही बाहेर केलेले आहेत खर तर ही सातारा छकडी ही सातारा जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं आता मोठस्थान झालेलं आहे आणि या सातारा चकडीचं उगमस्थान सातारा जिल्हा असलेलं आहे प्रथम हिंद केसरी किताबाचं कोरेगाव हिंद केसरी मानली गेली के त्यानंतर खटाव तालुक्यातील पेडगाव हे जनतेनं त्या मैदानाला हिंद केसरी किताब बहाल केला त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातलं दत्त जयंतीचं मैदान हे जनतेच्या हृदयातून महाराष्ट्र केसरीचं किंवा हिंद केसरीचं नावलौकिक असलेलं मैदान म्हणून परिचित होतं त्याही मैदानाला संघटनेनं हिंद केसरीचा किताब बहाल केला तशाच पद्धतीनं गेले चार महिन्यापूर्वी सांगली जिल्ह्याची वारंवार मागणी होती की या नादात जपासून नाद का वार वार हा नाद सुरू झाला आहे तो त्यावेळापासून सांगली जिल्हा ह्यात अग्रेसर आहे म्हणून काशेगावच्या मैदानाला हिंद मान बहाल केला पण गेली दोन वर्ष कदमवाडी ग्रामस्थ वारंवार हा नाद पिढ्यानपिढ्याचा आमच्या आजोबा पंजोबांपासून आमच्या छोट्याशा गावात जोपासला जातो आहे आणि ह्या नादात ह्या बैलगाडी क्षेत्रात सर्वसामान्य बैलगाडी मालकाला न्याय दिला जातोय यासाठी त्यांनी महाराष्ट्र केसरी किताबाची मागणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडे केली होती त्या मागणीला तालुका कमिटीने हिरवा खंदील दाखवला आणि त्या अनुषंगाने गेली दोन वर्षापूर्वी त्यांनी एक चांगली संकल्पना राबवली की एक बैल हा एकदाच पळाला पाहिजे म्हणजे शासनानं जो नियम आठे घालून दिलेले आहेत की बैल तीनच वेळा दिवसातून पळायला पाहिजे मग ही संकल्पना डोक्यात ठेवून त्यांनी अतिशय चांगली एक सुरुवात केली त्या गोष्टीला अनुसरून आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं या कदमवाडी ग्रामस्थांना आज महाराष्ट्र केसरीचा मान बहाल करतोय धन्यवाद बैलगाडी महाराष्ट्र संघटना अखिल भारतीय बैलगाडी महाराष्ट्र संघटना या संघटनेचं कदमवाडी ग्रामस्थ ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी यांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो प्रथमता या संघटनेचे अध्यक्षते असतील नितीन आबा शेवाळे उपाध्यक्ष आप्पा असतील मोहिते आप्पा असतील पैलवान दाता गायकवाड भाऊ वडगी त्याच्यानंतर विलास दादा पैलवान आणि दानाजी दात्या शिंदे आणि खाटाव तालुक्याचे मांद्रेदात्या ता आणि खाटाव तालुक्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष रवीदा आणि तुषार भैया या सर्वांचं मी कदमवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला आमच्या ज्येष्ठ लोकांनी जी परंपरा चालू केली होती त्या परंपरेला तुम्ही न्याय देत हा महाराष्ट्र केसरी किताब जाहीर आज बहाल केला त्याबद्दल मी पुनच एकदा आभार मानतो धन्यवाद ज्योतिबा चांद घेतला का घेतला फोटो